ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
नमस्कार, मी प्रवीण गोसावी, अंबरनाथ या शहरातून आहे आणि जे आपण जी निवडणूक आता जी लागलेली आहे अंबरनाथ नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेची, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदार याद्यांमध्ये जे 2009 ला होते, जे 2014 ला आहे, म्हणजे निरंतर 2025 पर्यंत ते मतदार कायमस्वरूपी या मतदार याद्यांमध्ये आम्हाला आढळून येतात. ज्या मतदारांचं इथे वास्तव्य नाही, आता असे कमीत कमी 101 मतदार ह्या मतदार यादीमध्ये आहेत, जी प्रभाग क्रमांक 26 अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील जो प्रभाग आहे त्यातील आहे आणि त्या सर्व मतदारांचा पत्ता सेम आहे, संतोषी चाळ, संतोषी चाळ. पण हा संपूर्ण प्रभाग मराठी बहुल विभाग असल्याचं मराठी इथे सर्व माणसं प्रामुख्याने इथे वास्तव्यास आहे आणि अशामध्ये अनेक बोगस मतदार यामध्ये असू शकतात, पण जे आम्हाला प्रामुख्याने दिसून आलं की मुस्लिम मतदार इथे या प्रभागामध्ये कमीत कमी 3 ते 4 घर सोडली तर एकही मुस्लिमांचं घर तुम्हाला या महालक्ष्मी नगर किंवा या संतोषी माता परिसर जो आहे त्याचा प्रभाग क्रमांक 26 म्हणतात. इथे असे मुस्लिम एवढ्या प्रमाणात इथे मुस्लिम समाज इथे राहत नाही. आम्ही इथे जन्मापासून इथे राहतो, आम्हाला ते दिसले असते जाताना येताना एखाद्या बाजारात सामान घेताना कोणी कधीतरी आम्हाला दिसले असते, परंतु 2009 पासून हे मुस्लिम मतदार या प्रारूप मतदार यादीमध्ये पुन्हा आत आले. तर हे बोगस मतदार आहेत आणि कुठल्या तरी इथल्या इच्छुक उमेदवारांनी कुठून तरी इथून आणून त्यांना टाकलं असावं आणि निवडणूक आयोग म्हणतात की हे मतदार आम्हाला वगळता येणार नाही, ते आमच्या अखत्यारीत येत नाही. हे मतदार त्यांना येतात, परंतु ते लोक पण आहेत, ते दिसतच नाहीये. अदृश्य शक्ती आहे, जे अदृश्य एका वेगळ्या व्यक्तीला त्याचा थेट फायदा होण्यासाठी आहे. माझी निवडणूक आयोगाला कळकळीची विनंती आहे की हे मतदार जे आहेत, जे मतदार मी तुम्हाला आता त्याची लिस्ट पाठवले, ते मतदार तुम्ही शोधून द्या. तुम्हाला ते जर मतदार आम्हाला माहित नाहीये, म्हणून आम्ही कळकळीची विनंती करतो की ते मतदार तुम्ही आम्हाला शोधून द्या. तुम्ही जर दिलं तर तुम्ही उत्तम काम केलं म्हणून माझ्यातर्फे तुम्हाला 5 लाख रुपयाचं बक्षीस हे मी तुम्हाला जाहीररित्या देतो की तुम्ही चांगलं काम केलं म्हणून तुम्हाला तो एक बक्षीस स्वरूपात लोकसहभागी म्हणून तुम्हाला मी देतोय की ते तुम्ही मतदार शोधून दिले. अन्यथा ते मतदार जर ह्या प्रभागात राहत नसतील, त्यांचं वास्तव्य नसेल, त्यांची चाळ तरी शोधून द्या की त्यांचं घर कुठं आहे. संतोषी चाळ म्हणून आज महालक्ष्मी नगरमध्ये एकही चाळ अस्तित्वात नाही, ती चाळ आम्हाला शोधून द्या, त्यासाठी तुम्हाला आम्ही बक्षीस देतो. आणि अन्यथा जर ते मतदार या प्रभागात राहत नसतील तर कृपया करून या मतदार यादीमध्ये जी जी नावं आहेत कृपया बघा, ती मतदार यादी सुधारित करा आणि मग निवडणुकीला सामोरं जा. ही माझी कळकळीची आपणास विनंती आहे. अन्यथा ते जर बोगस मतदार या मतदारसंघामध्ये आले आणि मतदान करायला आले आणि तिथे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर या सर्वस्वी निवडणूक आयोग, राज्य राज्य निवडणूक आयोग हेच जबाबदार राहतील. तिथं कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायचं नसेल आणि बोगस मतदान जो आला त्याच्या कानाखाली फळपट्ट्या काढायचा नसेल तर कृपया करून ते मतदार वगळावा आणि मग निवडणूक घ्यावी अशी आपणास नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती.